6-7 कांडे आणि 7-8 फूट उंची. सर, याला काय काय ट्रीटमेंट केलेली आहे आपली?
काय नाही, बेसलला त्यांनी अगोदर इथं संपर्क व्हायच्या अगोदर सुरुवातीला आम्ही आपली कृषीधनची पोती दिली. हो.
बरं, आता तुम्ही ते इथं शेजारी, यांनी काय वापरले तुम्हाला अजिबात माहीत नाही, फक्त वापरले आणि तुमच्यापेक्षा चांगलं ऊस आलाय.
होय. नाही नाही, काय नाही. होय. 1 2 3 4 5 6 7 8 कांडे.
8 कांड्या होते. आणि तुमच्या इकडे मोजता येईल का कडेला?
काहीच नाही, कांड्याच नाही.
तुमचं नमस्ते, तुमचा ओळख सांगा एकदा पहिले आता.
नमस्कार. माझं नाव शरद शिवाजी माळे, पडवळ.
आणि गाव? बरं सर नमस्ते, तुमचं काय नाव?
नमस्कार, माझं नाव पराग पाटील, प्रॉपर राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हां हां, बरं, हा जो ऊस बघतोय आपण, हा तुमच्या मित्राचा आहे ना?
हो, माझ्या मित्राचा
काय नाव आहे मित्राचं?
सचिन खराडे.
नाव सचिन खराडे म्हणून.
सचिन खराडे म्हणून. आणि तुम्ही माळी,
हो.
हो
तुम्ही बांधभाऊ आहे ना, बरोबर नाही?
होय.
आता हा ऊस बघा, लागण कधी सर तुम्ही आता याला प्रॉपर ट्रीटमेंट करताय सगळं आपले सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीची?
हो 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 होय होय. 24/8ला लागण केली.
यांची 24/8ला
हो, आणि त्यांची 7व्यामध्ये
होय.
आणि तुमची
झाल्या,
7व्या महिन्यात आहे, पहिल्या आठवड्यात.
म्हणजे पहिल्या आठवड्यातच आहे,
म्हणजे 10 तारखेदरम्यान असेल किंवा 7 तारखेदरम्यान.
होय. 7-8 तारखेच्या तर लागण आहे आमची.
म्हणजे 1-1.5 महिन्याचा फरक आहे, 100 2 महिन्याचा फरक आहे.
1.5-2 महिन्याचा फरक आहे.
आता याला एक डोळ पद्धत केली ना,
होय, एक एक.
हो, एक डोळा पद्धत कांडी लाग.
काय कसं अंतर ठेवलं कांडी इथं?
त्याला 4.5 फुटी फुल सऱ्या पाडल्या.
हां
4.5 फुटी सऱ्या पाडून रेग्युलर लागण कांडी लागण केली.
बरोबर.
कांडी लागण करत असताना एक डोळा लागण पद्धत केली. एक डोळा पद्धत करत असताना आपल्या सॉईल बुस्टरमध्ये कांडी बुडवून लावली आणि डायरेक्ट लागण केली.
बरं, म्हणजे जे कांदा केलं लागण केलेली, म्हणजे याला रोप वगैरे नाही, काहीच नाही,
डायरेक्ट लागण केलं, रोप लागण नाही, काय नाही, काय काय नाही.
अहो
काहीच नाही. आता हे 2 फूट अंतर बरोबर नाही?
दोन, हो, दोन कांडीतलं अंतर 2 फूट आहे.
आता याचे फुटवे मोजा काका, तुमच्या हाताने फुटवे मोजा या डोळ्याचे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11
11 फुटवे सरासरी 10 11 10 11 फुट.
10 11, हो,
त्याच्यात
11 11.
सरासरी
आपण कडाला बसलेलो आहे.
होय होय.
आणि कांडी मोजा अशी उभी ऊसाची,
1 2 3 4 5 6 7 कांड्या आहेत.
7 कांडे झालेले, 6 ते 7, 6 ते
6 7 6 7.
6 7 कांड्या तयार आहेत.
7 म्हणजे सरासरी 5 कांड्याच्या पुढेचे सर्व, बरोबर नाही?
होय होय.
तर सर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट करता याला, बरोबर?
हो, हे जमीन जाय आहे ह्या भागातली. हा ॲक्च्युली वाळवा पडववाडी बावची ह्या शिवाचा भाग येतो.
करली रान आहे तो.
बरोबर.
ह्या जमिनी क्षारपडयुक्त झालेल्या आहेत, लक्षात घ्या. क्षारपड जमीन झाल्यामुळे काय झाले, हा हो हो हो, पूर्ण नरम माते, पूर्ण
शार्पट हे बघा ढवळं, वर माती पूर्ण ढवळी, पण ही बघा ना किती नरम आहे. हे बघा कशी वाटते, तुम्ही घ्या बरं हातात.
हातानं जरी उकरली कडेपर्यंत साहेब,
चांगले आहे माती.
हां,
ह्याला जवळजवळ भरणी केल्यापासून 2 ते 3 पाणी झालेत. नाही असं नाही.
तुमची माती कशी वाटते तुम्हाला?
आमची कठीण ढोक माती.
पर अशी चिकट.
हां, चिकट असे सुटसुटीतपणा नाही,
हो, सुट्टी होतच नाही.
आता ही कशी वाटते तुम्हाला? पर जवळच उकरा थोडा पैसे, जिथं पाणी जाते रेग्युलर,
सुटसुटीत माती,
हां,
कसं वाटतं?
सुटसुटीत आहे हो.
अगदी खालपर्यंत गेली ना मुळ्या पण
हो का मुळे कशा
हातानं उकरते साहेब.
पहा बरं किती खोल गेलंय ते. हा, मुळ्या बा खाली आलेले या बाजून, 1-1.5 कांड तर आतमध्ये गेलंय ऊसाचं.
लय खोल आहे हो काही मुळ्याचं. हो काही.
फुटल्यामुळे नवीन ना तुमच्याला दिसतंय का असं?
हा, नवीन मुळे मग काय ना करली रान.
काय बरोबर असं? आता तुम्ही तर यापूर्वी त्यांच्यापेक्षा जास्त उत्पादन घेणारे ऊस उत्पादक
होय
हो
आहे, बरोबर की नाही?
होय.
सर, काय झाले, इथल्या जमिनीचा प्रकार क्षारयुक्त जमीन, सवळ पाणी, ह्याच्यामुळं आणि प्लस ह्या शेजारी किंवा ह्या शेतकरी सुद्धा रासायनिकचा अतिवापर,
लय वापर.
बरोबर.
ह्याच्यामुळे ही जमीन आत आलती. ह्याला प्रॉपर जमीन पिकना झाल्यानंतर पहिला प्रयोग काय केला आम्ही की त्याला कन्व्हिन्स करून प्लॉट दाखवून सचित्र पाईप सिस्टीम केली.
अच्छा, बरोबर बरोबर.
सचित्र पाईप घातली आणि नंतर ह्या मागच्या वर्षी हरभऱ्याचं पीक घेतलं बेवडासाठी.
हां.
हरभरा साहेब ह्या शेतकऱ्यांना एवढी चुंबळ असते आपल्या भागात विक्रीसाठी, 7 रुपयानं विकलाय, 50 गुंठ्यात
बरोबर बरोबर.
व्यापाऱ्याला ऐकले लागले
49,000 रुपये हरभरा विकलाय, ओला हरभरा.
म्हणजे गुंठ्याला 1000 रुपये त्याला सरासरी मार्केट बसलं, बरोबर नाही?
हो हो हो, गुंठ्याला 1000 मिळाले. हो.
मार्केट.
नंतर त्यांनी काय केलं, घरचं थोडं शेणखत होतं, घरचं थोडं शेणखत घातलं आणि शेत तयार करून आपलं नांगरून वगैरे ठेवलं आणि आडसालाच तयार केलं.
बरोबर. आणि ऊस लावला. बरं, आता 100% तुम्ही इथं मार्गदर्शन करताय, तुमचं शॉप पण आहे छोटंसं, आणि तुम्ही पूर्ण 100% या ऊसाला तुम्ही ट्रीटमेंट करू राहील, बरोबर?
हां.
पूर्ण ऊस बघितला आता मध्ये जाऊन, असा कोणताच भाग नाही का तिथं ऊसाला फुटवे नाही.
हो
आणि एकसारख्या बघा ना, अगदी जसं आपण याच्यामध्ये बसतो बघा, पिक्चरमध्ये बघतो किंवा आपण म्हणतो चायनामध्ये असे ऊस लागतात, असे सेम आहे ना, साळून केलेला आहे.
हो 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 होय, सेम सेम.
प्रत्येक फुटव्याला कमीत कमी 10 ते 12 फुटवे. आता कोणताही घ्या तरी आपण कडाला बसलेलो आहे.
होय,
आणि माती बघा ना एकदम सुटली. तुमच्या याला किती फुटवे आता सध्या?
कुठं 2-3 2-3 आहेत.
काय बरं असं
काय फुटवच लागवड टाकले, रासायनिक केले, सगळं केले.
किती केलं रासायनिक?
आता म्हणजे 3 डोस दिले तुम्ही, 2-3 डोस दिले, युरिया पोटॅश.
रासायनिकचं
30 गुंठ्याला किती पोती टाकली एका वेळेला?
पहिल्यांदा आपली लागण केली का त्यावेळेस 3 पोती टाकली होती
हां हां
ठीक आहे. हां, काय असेल ते.
युरिया आणि 10-26 पर रासायनिक.
बरं, हां, जे रासायनिक असेल ते. हां
परत बाळभर काय केली नाही.
हां
परत दुसऱ्या तिसऱ्या पाण्याला 4-5 पोती टाकली,
बर,
बरं,
तर 30 गुंठ्याला.
30 गुंठ्याला साहेब.
अच्छा.
परत तरी तरी काही आता आता कोळीताना
काय रिझल्ट वाटला नाही, मग परत तिसऱ्याने टाकले.
हो, बाळभर केली आता.
हां आता परत आता बाळभर केली,
हां,
हां हां हां
बाळभर नाही पूर्ण भर केल्या, पलीकडचं आहे आपलं पूर्ण भर केल्या.
ठीक आहे.
आता
आता ह्याच्यापेक्षा अशी जाडी बिडी काही नाही आपल्या ऊसाला.
आपण जाऊया तिकडे, चला चालू आहे आपण. तिकडे बघा, तो एक नंबर, बरोबर, हा 2 नंबर, हा पिवळा, तो ग्रीन आहे एकदम काळसर आहे, तो एक नंबरचा प्लॉट आपल्या SBT टेक्नॉलॉजीचा, बरोबर ना सर?
होय, आणि ह्याला पिवळाटपणा लय, पिवळाटपणा लय. होय होय,
बरोबर.
हा 2 नंबर रासायनिक वाली, हे तुमचा, हा तुमचा सारखा, बरोबर.
हो, हा पण रासायनिकच.
रासायनिक.
आता याची उंची बघा आणि ते जवळ आहे, कांडी बघा, मोजा कांडी याची, फुटे मोजा काढायचे.
कांडीतलं अंतर बघा.
आणि कांडी केवढी छोटी आहे का मोठी आहे ते पण सांग.
ही काय आहे कांडी हो का?
पेरावर आहे
1 2 3 4 4 4 5 4 5 कांड्या आहेत.
आणि पेरावर आहे ना पण कांडी
पेरा नाही, एकसारखापणा काय नाही.
नाही, असं आत
एक एवढा एवढा आहे, बरोबर नाही?
होय,
दाखवायचं.
आता आतमध्ये बघा, आतमध्ये पण बघतोय आपण त्या ऊसाचं आणि ह्या ऊसातलं अंतर बघा. आता याला पिवळी आली,
हो,
पिवळं
तो कसा वाटतोय?
काळा झारा
अजून याच्या बरोबर किती वर्ष इथे चहा बाग आहे
हे हा
शिव
हा पण
लागला.
ह्याच्या बरोबरच आहे, ह्यानं काय खोदलेलं नाही.
हे म्हणजे हे सगळे ऊस तुमचे त्यांच्या अगोदरचे 2
होय, त्यांच्या
एक चार चार दिवसाचा फरक.
महिन्याचे.
मागास केला ऊस. आता शिव शिव ह्याच्या आमच्या बी आधीचा तो का तेव्हा तो का हो काय होय, आमच्या आधीचा ऊस आहे तो.
एक कोणते? एक मिनिट, एक आता हा यो
हा, त्यांच्या बी आधीचा ऊस आहे.
म्हणजे तो पाहिला एक नंबर,
सुरुवात सुरुवात
हा, आणि पुन्हा आम्ही केलं, पुन्हा तिने लय लास्ट केलं 2 महिन्यात.
म्हणजे 2 महिनेच फरक पडला.
एकदम लास्ट.
तो जर बघितला हा पण त्याच्या अगोदरच आहे ना,
तर शो त्याच्या अगोदरचाच आहे.
हा बरोबर.
म्हणजे हे तुमचे सगळे ऊस बरोबरचे.
सर सगळी सगळ्या बरोबरचे घेणे. आम्ही काय करतोय वाटत आणि महत्वाचं म्हणजे पाणी लय साठतंय म्हणून रानात लवकर कराय बघतोय, आणि तिने केला मागास, मागास केला.
हा लवकर करायचं, मागास केलाय. आणि ऊस कसा वाटते म्हणजे आता उलट झालंय, त्यांनी मागास करून तुमच्या अगोदरचा दिसतोय आणि तुम्ही मागास करून अगोदर करून मागास दिसतोय.
चांगला आहे ऊस यांचा. होय, मागच राहील.
याचं कारण काय माहिती आहे का, हे जे सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी वापरताय त्यांच्या जे आता खतं आलेले, औषध आले, बरोबर ना, तर हे जे वापरताय की नाही या सगळं त्या खता औषधाचं आणि त्या टेक्नॉलॉजीचं रिझल्ट आहे, बरोबर का नाही.
रिझल्ट
आता ते शिकलेले हुशार माणसं आहे आपल्या, म्हणजे ते हे झालेले.
होय
तुम्ही ते एकदम साधे आम्हाला भेटले म्हणून आपण बोललोय का फक्त आमच्यासाठी बोल राहिले अशी?
होय होय की. नाही नाही, मी आलतो इथं रानात, म्हणलं तुम्ही काय चाललंय म्हणून बघायसाठी. मी म्हणलं गाडी कुणी एवढ्या ह्याच्यात गाठल्या.
<laughs> अच्छा, आता आपण तो ऊस पण बघूया.
होय होय होय
डोक्यापेक्षा जास्त आहे ना, 7-8 फूट उंची झालेली, 6-7 कांडे आणि 7-8 फूट उंची. सर याला काय काय ट्रीटमेंट केलेली आहे आपली?
काय नाही, बेसलला त्यांनी माझ्या अगोदर इथं संपर्क व्हायच्या अगोदर सुरुवातीला आम्ही आपली कृषीधनची पोती दिली.
किती पोते वापरले याला?
सरासरी एकरी आम्ही सुरुवातीला 2 एकर क्षेत्र आहे, 7 पोत्यांना त्यांना डोस काढून दिलता.
बर, हां हां,
मी म्हणतो 10 पोती टाकूया, पण त्यांचा जरा विश्वास आपल्यावर नव्हता सुरुवातीला.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे कसं आहे, आज मार्केटला भरपूर कंपनी असल्यामुळं त्यांनी वापरून पण बघितलंय बऱ्याच कंपनी, आणि मुळात सेंद्रिय खतावर त्यांचा विश्वास नव्हता.
100%. बरोबर. अच्छा,
मी कन्व्हिन्स केलं की बाबा तुला रिझल्ट जर नाही आला,
100% बरोबर. हां हां,
तर मी स्वतः त्या पैशाचं पैसे म्हणजे पैसे देतो तुला, पोत्याचं मी घेतो जबाबदारी.
जबाबदारी घेतली बाई. बरं, हां
उत्पन्नात तुला जर त्या पिकात जर तुला थोडाफार जर चांगलेपणा नाही वाटला तर ते पैसेच माझे देऊ नकोस.
हां, बर, मग
अशा हिशेबावर मी त्याला पोती दिली. त्यानं बेसलला 14 पोती वापरली आणि आता परवाच्या भरणीला जवळजवळ 30 पोती वापरली.
बर, म्हणजे एकूण 45 पोती गेलेली सर्व. हां, 2 एकराला गेलेली, म्हणजे आपल्या शेड्यूलप्रमाणे, शेड्यूलपेक्षाही थोडंसं व्यवस्थित गेलेलं आहे.
हो, 45 पोती 2 एकराला गेली, 2 एकराला गेली, जादा गेले. हो हो.
बरं, आता तुम्ही ते इथे शेजारी यांनी काय वापरले तुम्हाला अजिबात माहीत नाही, फक्त वापरले आणि तुमच्यापेक्षा चांगला ऊस आलाय.
होय. नाही नाही, काय नाही. होय
म्हणजे तुम्ही 10 वर्षापासून 15 वर्षापासून जो ऊस करीत होता आणि याला 10 वर्ष मागे ठेवलं होतं, यांनी ती कसर एका वर्षात पुढे काढली, बरोबर नाही.
होय होय.
आता ह्या ऊसाबरोबरचे परिसरात शेजारी कोणते कोणते ऊस आहे?
कुठलाच चांगला नाही
नाही नाही, बरोबरचे कोणते ऊस आहे?
लागणी
आमचा ह्यो बरोबरचा कुठला नाही, सगळे आगाप ऊस आहेत, सगळेच
आगाध आहे का? दाखवा चला, पण
सगळे सगळे
ऊस आहेत.
तुमच्याच पद्धतीने आम्हाला दाखवा चला. आता पहिला तुमचा बघूया.
हो का?
आता हा ऊस जर बघितला आणि माती बघा बरं, माती हातात घ्या एकदा,
ही माती कशी आहे, अजिबात भुसभुस नाही.
खरखरीत एकदम खारका
खारका झाल्या ना त्याच्या,
हो का,
खारकाच आहे सगळं.
हे बघा.
कठीण ढोक
आणि मगाशी कशी होती हे बघा,
मौसूद माती.
साहेब, ह्याला पण इरिगेशनचं पाणी आहे नदीचं, त्याला
फुटत नाही
नदीच आहे याला, त्याला बी नदीच आहे,
पण नदीचंच पाणी.
सगळ्याला,
हो,
नदीच आहे.
पाण्यामध्ये बदल नाही,
नाही काय नाही,
काही बदल नाही.
जमीन एकसारखी आहे जवळजवळ,
जमीन काय एकच
हो, जमीन सगळी लगट प्लॉट, लगट प्लॉट एकदम.
काळी बोर लगेच रस्ता आहे मध्ये आणि 50
लगट प्लॉट रस्ते
रस्ता नाही.
फुटाचं अंतर आहे, बरोबर नाही.
50 फुट.
हो,
आता ह्या ऊसाचे फुटवे आणि काही गेले वर आभाळाला आणि काही जमिनीतून निघाले.
आता ह्याच बघा, ह्याला काय फुटवा आहे सांगा.
बरं, कांडी केवढी बघा,
पेऱ्यातलं अंतर बघा, नाही
आता ह्याला एकही फुटवा झालेला नाही. हो का, हो का,
हा बरोबर की नाही.
होणारच नाही याला.
हो का, ह्याला एकही फुटवा नाही.
म्हणजे एक तुमच्या लक्षात आलं का, तुम्ही जी शेती करताय ती कशी करताय? चांगल्या मार्गाने करताय का चुकीच्या मार्गाने करताय?
चुकीच्या मार्गाने.
चुकीच्याच मार्गाने करतो ना.
सर, चुकीचा मार्गाने करून सगळ्या जगाबरोबरपेक्षा यांचा खर्च जास्त झालाय. यांनी 30 गुंठ्याला 3
3 डोस, 3
ते 3 डोस.
रासायनिक दिलेत, 3 डोस
डोस.
<laughs> आणि ऊस नाही बरोबर.
झाले, खर्च हा झालाच, दुकानदाराने पैसे घेतले सुद्धा.
बरोबर. आणि तिकडे 2च डोस झालेले, ते कमी बजेटच्या खर्चाचे. आणि ऊस कसा आहे, बरोबर की नाही?
ऊस चांगला एक नंबर.
आता आपण तिकडे जाऊया. सर, तुम्ही आता त्याचं प्रॉपर ट्रीटमेंट सांगितलं, बरोबर की नाही?
हो.
तर ती कशी आहे आता, म्हणजे सुरुवातीला कसं केलं पाहिजे शेतकऱ्यांनी, काय केलं पाहिजे?
सुरुवातीला साहेब का नाही जमिनीचा प्रकार, तिथं उपलब्ध असणारी साधनं शेतकऱ्याला आणि त्याची राबायची तयारी, या तिन्ही गोष्टीचा मेळ घालून काय जमिनीचा सेंद्रिय कर्ब मेंटेन करता आला पाहिजे.
बरोबर. बरोबर. आता इथं बघा ना किती क्षार आलेले या रानामध्ये, क्षार किती आता त्याच्यावर दिसतंय का क्षार?
हो, हे क्षार वर ह्या सुद्धा शेतात येत होते, त्याच्यात सुद्धा येत होते.
तो क्षार दिसतंय का त्यामध्ये आता?
नाही.
तर आपण आता मगाशी जिथं ऊस बघितलाय इथे, आता थोडं मध्ये घुसूया.
हा, जरा पुढे बघू.
बघा हे ऊस आता एकदम म्हणजे जसं आपण याच्यामध्ये बघतोय, बरोबर का नाही? आणि विशेष म्हणजे सावली घेतली, आता थोडस मध्ये आलोय, अजून चित्र कसं दिसतंय? तर याची ट्रीटमेंट तुम्ही करताय, बरोबर?
हो.
तर पूर्ण शेड्यूल परिसरात शेतकरी आपले, बरोबर नाही? आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना जसं इथं तुम्ही मार्गदर्शन केलंय तसंच मार्गदर्शन सगळ्याला करावं अशी आमची अपेक्षा आहे आणि
हो हो हो, करणार की. लोकांनी ऐकलं पाहिजे, लोकांनी वेळेवर गोष्टी केल्या पाहिजेत, नको त्या गोष्टी खर्च केला नाही पाहिजे, ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच्यावरच खर्च केला पाहिजे.
केले पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे गरजेनुसार खर्च जर केला तर उत्पन्न वाढतं, बरोबर की नाही?
हो, 100% फरक पडतोय, कमी होतो.
आणि खर्चही कमी होतो. पण आज काय झालेलं आहे, करा म्हणजे आपण म्हणतो ना पारंपरिक पद्धत <coughs> ती जास्त परंपरा, आणि कोणीतरी काहीतरी सांगायचं आणि करीत बसायचं, बरोबर नाही?
भरपूर मार्केटला साहेब काय आहे ना, भरपूर कंपन्या आहेत, पण लोकांचा 90 ते 95% लोकांचा वाढता कल हा रासायनिक आणि फवारणी आळवणी ह्याच्यावर जास्त आहे.
बरोबर बरोबर बरोबर
पण काय घालायचं आणि कितपत घालायचं हे लोकांच्या लक्षात येईना झाले.
बरोबर. आता ह्या 2 एकरला तुम्ही 45 गोण्या कृषीधन आणि आपलं पूर्ण एन बुस्टर वगैरे सगळं वापरलेलं आहे.
ह्यात जर सुधारणा झाली तर हो होय.
सॉईलच्या ड्रिंचिंग किती झालं ह्याच्यात?
सॉईलच्या 2 झाल्या तशा, म्हणजे आता एक झाली, आता दुसरी मी दिली.
हां, बरोबर.
ॲक्च्युली ह्यांना ती गोष्ट पटली नव्हती पहिल्यांदा सॉईल बुस्टरची आपली, पण मी म्हटलं तुम्ही एकदा फक्त घालून बघा.
हां, बरोबर बरोबर.
मग एकरी मी 2 लिटर प्रमाणे त्याला सुरुवातीला मी दिले, हलवून व्यवस्थित घ्या म्हटलं.
अच्छा, ओके.
तुमच्या पंपाचं जर काही तुमचं नियोजन आहे, सरासरी एकरी 10-12 10च्या आसपास म्हणजे आम्हाला लागते.
बरोबर.
2 एकऱ्याला म्हणजे 20 पंप औषध लागेल. 20 पंपाला मी त्यांना 2 लिटर प्रमाणे फक्त सॉईल बुस्टर दिले, बाकी काहीही दिलेलं नाही, काही सुद्धा नाही बाकीचं.
2 लिटर दिलं, बरोबर. अजून याच्यात जी पॉवर वगैरे काही गेलेलं नाही आपलं. याला जर जी पॉवर गेलं ना सर, ह्या आत्ताचे बघा 5-4 महिन्यामध्ये ह्या ऊसाचं वजन माझ्या मते 1 ते 1.5 किलो आरामशीर असणार आहे.
हो,
अरे इथं काट्या वगैरे टाकलं वजन 1-1.5 किलो भरणार आहे, कारण तो मजबूत आहे आणि भरीव आहे सगळ्यात माझा, बरोबर नाही काका?
भरणार की. हो हो हो,
आहे का नाही?
चांगला आहे ऊस.
किलोच्या पुढे जाईल का नाही?
जाणार की.
जाणार की, किलोच्या पुढे जातोय.
बरोबर का नाही? अजून तर किती दिवस जायचे?
अजून याला जवळजवळ पुढचा हा जानेवारी आता संपला, आज 30 तारीख आहे.
अजून वर्ष लागणार ते. नाही नाही, वर्ष नाही, 8, 9, 10 महिने लागणार.
बरोबर.
नाही नाही नाही, 30 तारीख आहे ही.
कंप्लीट एक वर्ष जाईल.
अजून कमीत कमी फेब्रुवारीला ऊस तुटणार, का तर ह्यांना शेताला
म्हणजे पुढल्या वर्षी.
वाट
रस्त्याची अडचण आहे.
बरोबर.
इकडं जानेवारी संपल्याशिवाय ट्रॅक्टर तोडी येत नाहीत, का तर
वाट चांगली नाही, तोड येत नाही.
हां, बरोबर.
रस्ता नाही व्यवस्थित. रस्त्याला चिखल वगैरे असतो या रस्त्यात.
बरोबर. तर परिसरामधले आपले सगळे ऊस उत्पादक, तुमच्या सर्वात जास्त पीक केलं जातं मोठ्या प्रमाणात ऊसाचं, कारण 4-5 कारखाने तुमच्या आजूबाजूच्या लगत आहे आणि सांगली जिल्ह्यातलं शुगर can यासाठी तुमचं पण प्रसिद्ध आहे, म्हणजे शुगर कॅनचा हब म्हणता येईल याला, बरोबर नाही?
ऊस ऊस नगदी पीक आहे. कारखाने भरपूर आहेत इथं, भरपूर आहेत. प्रसिद्ध आहे. होय होय होय
तर यासाठी जे परिसरातले आपले शेतकरी, आता हे तुम्ही डेमो म्हणून केलेलं आहे असं समजा, बरोबर नाही?
हो, डेमो म्हणजे डेमोच झाला आमचा.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरं, आणि तुम्ही घरचे पण काही प्रयोग केलेले ते आपण बघणार आहे,
घरचे मी हां चालतं की, बघा की सुरुवातीला मी मागच्या वर्षी पहिल्यांदा तुमच्या संपर्कात आलो, त्यावेळेला आपण पहिला प्रयोग लिंबूच्या झाडासाठी केला, घरी आपले असणारं.
त्याच्यात काय काय केलेलं आहे? बरं, हां, ओके.
ते झाड असं होतं की 10 ते 12 वर्ष मी झाड लावलेलं आणि बघत होतो, झाड मोठं झालं, सगळं झालं, पण त्याला फुलकळ आणि फळ हा प्रकारच नव्हता.
हां हां. 12 वर्षामध्ये म्हणजे घरी लावलेलं खायसाठी झाड.
12 वर्ष घरी लावलेलं, खायासाठी लावलेलं.
बरं, मग आता काय वाटलं?
आता काय केलं, मागच्या वर्षी आपण मार्चमध्ये 22 ते 25 मार्चच्या दरम्यान फक्त 100 मिली झाडाला ओल करून घेतली बुडक्यात अगोदर.
बरोबर.
100 मिलीमध्ये 2 ते 3 लिटरच्या आसपास पाणी घेतलं आणि 100 मिली त्यात आपलं सॉईल बुस्टर घातलं.
बरं.
सॉईल बुस्टर घातल्यानंतर ज्या दिवशी सॉईल बुस्टर 22 मार्चला मी घातलं, मी फोटोसुद्धा काढून ठेवले त्याचे, की काय प्रयोग होतोय.
हां, बरं, हां हां.
तर 22 मार्चपासून 30 मार्चपर्यंत त्याला जवळजवळ 8 ते 10चे कॅनोपीची नवीन पानं आली.
8 दिवसात. मग किती दिवसात?
8 ते 10 दिवसात, फक्त 8 दिवस.
8-10 दिवसामध्ये. बरोबर.
आणि तदनंतर एक 8 दिवसाच्या फरकानं, म्हणजे सरासरी बघा एप्रिलच्या पंधरवड्यात, एप्रिलच्या पहिल्या पंधरवड्यात त्याला फुलकळी आली.
बरं. बरं, म्हणजे 15 दिवसाचा कालावधी होता पूर्ण
हो हो हो, 15 दिवसात फुलकळी आली. 15 दिवसाच्या फुलकळी फुलल्यानंतर 1 महिन्यानंतर त्या फुलकळीचं रूपांतर डायरेक्ट फळातच झालं.
फळात झालेलं.
थोडंसं मला हे लेट पोचलं.
हां हां.
हेच मला जर सॉईल बुस्टर आपलं माझ्या हिशोबानं जर समजा मागच्या वर्षी डिसेंबर किंवा जानेवारीत मिळालं असतं तर पूर्ण मला त्या झाडाचं फळ उन्हाळ्यासाठी लिंबू खाता आला असता घरात.
वापरता आलं असतं, बरोबर आहे.
हा मला थोडा तोटाच झाला, पण मला माहीतच नव्हती टेक्नॉलॉजी आपली.
पण या वर्षी कसं वाटतंय? बरं,
पण घरी
घरी नंबर
पण नंबर माहिती आहे तुम्हाला?
हाय हाय हाय.
नंबर सांगा, जवळ आहे शेतकऱ्यांना नंबर सांगा तुमचा.
88 80 80 97 01 10.
हां. बरं, कधी कोणाला तुम्हाला जर फोन आला शेतकऱ्यांना, का तुमचं आता हे सगळेजण बघणार आहे, खरंच तुम्ही शेतकरी का तुम्हाला कोणी आणून सांगितलंय
हां.
हो हो,
<laughs>
बोलायला, ह्या गोष्टी बघणार आहे.
काही गरज नाही आपल्याला तसं.
बरोबर आहे,
तर तुम्हाला शेतकऱ्यांना फोन आला कोणाचा तर 100% तुम्ही जे काय केलंय किंवा यांनी जे काय केलंय हे तुम्ही सांगितलं पाहिजे, आणि ते जे केलं तेवढंच मोकळे आणि सरळ सरळ, बरोबर का नाही?
बरोबर आहे. सांगणार सांगणार की. बरोबर आहे, बरोबर आहे. होय, बरोबर आहे.
तर तुमच्या दोघांचेही खूप खूप धन्यवाद. असंच सहकार्य आपल्या शेतकऱ्यांना राहून द्या, एवढीच तुम्हाला सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीतून विनंती.
नमस्कार.